Jalna-Nanded समृद्धी महामार्गासाठी केली बजेटमध्ये तरतूद. एक हजार सातशे पंच्याहत्तर हेक्टर जमीन संपादन होणार. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या Jalna-Nanded द्रुतगती महामार्गासाठी राज्य सरकारने अर्थसंकल्पात दोन हजार आठशे शहाऐंशी कोटी रुपयांची तरतूद केली आहे. एकशे ऐंशी किलोमीटरच्या या महामार्गासाठी भूसंपादनासाठी आवश्यक जमिनीची मोजणी पूर्ण करण्यात आली होती. अर्थसंकल्प मध्ये निधीची तरतूद करण्यात आल्याने बाधित शेतकऱ्यांना मावेजा देऊन प्रत्यक्ष काम सुरू होणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे Maharashtra समृद्धी महामार्गास जोडणारा हा रस्ता Jalna-Nanded द्रुतगती एकशे ऐंशी किलोमीटरचा आहे. बांधकाम विभागाने सहा सप्टेंबर दोन हजार एकवीस यास मान्यता दिली होती. त्यानुसार महामार्गाची प्रारंभिक अधिसूचना अकरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. तर महामार्गाचे भूसंपादन Maharashtra महामार्ग अधिनियम एकोणीसशे पंचावन्न नुसार करण्यात येत आहे. यात Jalna, Parbhani व Nanded जिल्ह्याचा समावेश असून यासाठी आवश्यक तिन्ही जिल्ह्यातील तालुका निहाय गावांची संख्या व संपादित होणाऱ्या क्षेत्राची सविस्तर माहिती तयार करण्यात आली आहे. हा द्रुतगती महामार्ग थेट मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाला जोडला जाणार आहे. त्यामुळे Nanded, Parbhani या जिल्ह्यांनाही समृद्धी महामार्गाशी Connectivity मिळेल. त्यामुळे त्यांना नागपूर मुंबई या अंतरासाठी त्यांचा वेळ वाचेल. Jalna, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांनाही Nanded आणि पुढे हैदराबाद, तेलंगणा या राज्याशी वेगवान संपर्क प्रस्थापित करता येईल. त्यामुळे Marathwada तील कृषी व औद्योगिक विकासाला चालना मिळेल. आता भूसंपादनासाठी निधीचा तरतूद करण्यात आल्याने बाधित सर्व शेतकऱ्यांना मावेजा देऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाची प्रकल्प अंमलबजावणी यंत्रणा म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान प्रशासनातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार Jalna, मंठा, परतूर, Parbhani, पूर्णा, सेलू, जिंतूर आणि Nanded तालुक्यातील आठ गावांमधून हा महामार्ग जाणार आहे.